आज आपण बाजारात जी truti fruti मिळते ना, ती कशी बनवायची घरच्या घरीच ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपी बघूया. तर त्यासाठी काय करायचं, जर आपल्या दारात एखादं पपईचं झाड असेल तर त्याची एक कच्ची पपई तोडून घ्यायची, जर नसेल तर बाजारातून घेऊन यायची. पपई स्वच्छ धुवून घ्यायची, नंतर अशी कट करायची मधून आणि त्याच्या ज्या बिया आहेत त्या सगळ्या बिया काढून स्वच्छ करून घ्यायची. नंतर त्याचे असे मोठे मोठे 4 काप करायचे आणि जे नंतर वरचं हिरवं जे साल असते पपईची, ते आपल्याकडे जे बटाटा सोलायचं वगैरे असेल तर त्यानं ती साल व्यवस्थित काढून घ्यायची. सगळी साल काढून घेतल्यानंतर त्याचे काय करायचं, एकदम असे बारीक बारीक क्यूब कट करायचे, एकदम बारीक क्यूब करायचे, म्हणजे जसं बाजारात असतात ना तसे. हे सगळं व्यवस्थित कट करून घेतलं की मग स्वच्छ एकदा पाण्यानं धुवून घ्यायचं. हे बघ, एकदम असं बारीक बारीक कट करायचं. नंतर स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं. नंतर मी इकडे कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, त्या पाण्यामध्ये हे स्वच्छ धुतलेली पपईचे काप टाकायचे आणि व्यवस्थित 10 ते 15 मिनटं शिजवून घ्यायचे. व्यवस्थित 10 ते 15 मिनटं शिजवायचे मंद आचेवर. हे बघा, असं व्यवस्थित मऊ पडेपर्यंत शिजवून घ्यायचं. आणि हे बघा, इथं मऊ शिजलेलं आहे. तर 10 ते 15 मिनटं तर लागतात व्यवस्थित मऊ होण्यासाठी. नंतर मी एका चाळणीमध्ये ते काढून घेतलेलं आहे सगळं. त्याच्यातलं पाणी जे आहे सगळं ते नितळून जातं. चाळणीत ठेवायचं थोडा वेळ. नंतर मी पाक बनवायला घेतला आहे. तर ती जी पपई आहे ती एक अर्धा किलो तर असेल. मग त्यासाठी मी ना एक कप आहे मेजरमेंटचा, त्यानं सपाट कप एवढी साखर आणि तेवढंच पाणी घेतलं आहे. त्याचा पाक बनवून घ्यायचा. आपल्याला लाडवाला वगैरे एकतारी पाक बनवतो तसा काही बनवायची गरज नाही, फक्त ना साखर विरघळेपर्यंत एक उकळी आणून घ्यायची आणि त्याच्यानंतर जे आपण शिजवलेले पपईचे काप आहेत ते त्या पाकात टाकायचे. आणि थोडंसं जर आपल्याकडे इसेन्स वगैरे असेल व्हॅनिला ते टाकायचं, एखाद दोन ड्रॉप टाकायचे आणि ते पाकाचं पाणी थोडं कमी होईपर्यंत असं हलवून घ्यायचं. नंतर जेवढे आपल्याला कलर बनवायचे आहेत ते प्रत्येक वेगवेगळ्या वाटीत ते काढून घ्यायचं थोडं थोडं.
तर मी इथं लाल, हिरवा आणि केशरी हे माझ्याकडे कलर होतं, तर पिवळा कलर नव्हता म्हणून मी थोडीशी हळद कढईमध्येच टाकून असं हलवून घेतलेलं आहे. म्हणजे थोडंसं भाजलं, पाणी टाकून थोडा वेळ असं भाजून घेतलं म्हणजे हळदीचा कडवटपणा कमी होतो. त्याच्यानंतर जे माझ्याकडं कलर होते ते पाण्यात थोडे मिक्स करून असं सगळं वाट्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. कलर थोडा टाकायचा म्हणजे असं कडवटपणा येत नाही. आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि एक 10 ते 15 मिनटं कलर सगळीकडे व्यवस्थित लागण्यासाठी ठेवून द्यायच्या वाट्या तशाच. बघा किती छान दिसत आहेत ते कलर सगळे. आणि झाकून ठेवून नंतर एका प्लेटमध्ये काढून वाळवून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे त्यातलं जे पाणी आहे ते सुकतं. आणि हे बघा माझं व्यवस्थित असं जसं बाजारात मिळते ना तसं सेम टू सेम हे दिसतंय आणि चवीलाही खूप भारी झालं होतं. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये.